राज्यामध्ये उष्माघाताचा पहिला बळी हा Vidarbha मध्ये गेलेला आहे. Buldhana मध्ये 12 वर्षीय शाळकरी मुलाचा मृत्यू झालाय. आरोग्य प्रशासन अलर्ट मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. राज्यामध्ये उष्माघाताचे एकूण 34 रुग्ण आहेत आणि या सर्व रुग्णांवर उपचार देखील करण्यात येत आहेत. राज्यात गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा चटका वाढला असून अनेक ठिकाणी पारा 40 अंशांवर गेलेला आहे. Vidarbha त तर बहुतांश भागात तापमानानं उष्णतेच्या उच्चांक गाठलेला आहे. Buldhana मध्ये एका शाळकरी मुलाचा उष्माघातानं बळी गेल्याची माहिती आहे. राज्यामध्ये 11 एप्रिल पर्यंत उष्माघाताचे 34 रुग्ण आढळून आले असून त्यात Buldhana जिल्ह्यात सर्वाधिक 6 रुग्ण आहेत. नागपूर, गडचिरोली, परभणीमध्ये प्रत्येकी 4 रुग्ण, जालन्यामध्ये 3, लातूर, नाशिक, पालघर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी 2 रुग्ण आणि नांदेड, धाराशिव, सांगली, ठाणे, रायगडमध्ये प्रत्येकी 1 रुग्ण आढळून आलाय.
शेगावला जे 12 वर्षीय सहावीमध्ये शिकत असलेला संस्कार सोनटक्के याचा मृत्यू झालेला आहे असं सोशल मीडिया तसेच अकोला येथील एका खाजगी रुग्णालयातील कर्मचाऱ्यांकडून माहिती मिळाली, परंतु ऑथेंटिक रिपोर्ट आम्ही आतापर्यंत मिळणं बाकी आहे. तो ऑथेंटिक रिपोर्ट मी आपले सामान्य रुग्णालय शेगाव येथील वैद्यकीय अधीक्षक आणि तालुका आरोग्य अधिकारी शेगाव यांच्याशी संपर्क केलेला आहे. ते त्याच्या रिपोर्टच्या बाबतीत माहिती घेऊन आपल्याला रिपोर्ट सादर करणार आहेत. मृत्यूचं कारण अजून आपल्याला समजलेलं नाहीये, परंतु प्राप्त माहितीनुसार उष्माघातानं मृत्यू झाल्याची शक्यता आहे असं सांगितलेलं आहे.
Zee 24 Taas.